अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डिएक सर्जरी पूर्ण. 25 रुग्णांवर कार्डिएक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असून यामध्ये 1.5 वर्षाच्या बाळावरही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या झाली आहे. डॉक्टर प्रणव माळी यांच्या सन्मानार्थ अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली.
मिनिमली इन्व्हेजिव्ह कार्डियक सर्जरी म्हणजे जे आम्ही रुटीनली पूर्ण छातीची पोकळी ओपन करून सर्जरी करतो, त्याच्याऐवजी साईडनी म्हणजे दोन बरगड्यांच्या मधनं आम्ही ही सर्जरी करतो. याचे फायदे म्हणजे कमी जखम, कमी रक्तस्राव, कमी दुखणे म्हणजे पेन कमी असणे, लवकर रिकव्हरी आणि कॉस्मेटिक म्हणजे सौंदर्यदृष्टीने त्याची महत्त्व जास्त आहे. तसे हे 4-5 त्याचे फायदे आहेत. आणि ही सर्जरी आम्ही लहान बाळांपासून ते ॲडल्ट, सगळ्यात मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांना ऑफर करू शकतो. यामध्ये हृदयातील छिद्र बंद करणे, बायपास सर्जरी करणे, वॉल रिप्लेसमेंट किंवा रिपेअर म्हणजे दुरुस्ती करणे, दोन्ही प्रकारचे वॉल, मायट्रल किंवा एऑर्टिक वॉल आणि ट्रायकस्पिड वॉल हे रिपेअर आणि रिप्लेसमेंट करणे, या सर्व प्रकारच्या सर्जरी आम्ही मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने करू शकतो. त्यासाठी लागणारी एक्सपर्टाईज, त्यासाठी लागणारी मशिनरी, त्यासाठी लागणारी टीम आणि ऑपरेशन नंतरची केअर पूर्णपणे आमच्याकडे अवेलेबल आहे. माझ्यासोबत डॉक्टर बंगाळे आणि डॉक्टर गलांडे हे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहेत, तेही आम्हाला आपल्याला काही सांगतील.
तसेच ऑपरेशननंतर लागणारी जी केअर आहे, क्रिटिकल केअर आपण जी म्हणतो, कार्डियाक क्रिटिकल केअर, त्याकरतासुद्धा डेडिकेटेड वॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण एका वेळेस ऑलमोस्ट 8 to 10 patients एका वेळेस आपण कॅटर करू शकतो आणि जेणेकरून आपण पेशंटला लवकरात लवकर रिकव्हरी देऊन त्यांचं पुढचं आयुष्य सुकर करू शकतो. तर या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा.
शास्त्रोक्त पद्धतीने आणि पूर्णपणे शुद्धपणे केली जाते. त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा जीविताला धोका नसणार आहे आणि ह्या प्रकारचे अवेलेबल असणारे सगळे इन्स्ट्रुमेंट अशोका हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या पद्धतीचा सहभागी व्हावे आणि स्वतःचे जीव वाचवावे ही सगळ्यांना विनंती.
अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे रिजनल डायरेक्टर नीरज लाल, ज्येष्ठ भूलतज्ज्ञ डॉक्टर संदीप भंगाळे, डॉक्टर शर्वरी माळी, डॉक्टर मंदार गलांडे, डॉक्टर गिरीश बच्छाव यांचे विशेष सहकार्य लाभले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नविन नाशिक.